Sanej Ayurvedic food supplement and medicine. फरार असताना राजेंद्र आणि सुशील हगवणेची मटण पार्टी. वैष्णवी हगवणे हत्या प्रकरणात नवीन अपडेट समोर आली आहे. वैष्णवीचा छळ करून तिला हाल हाल करून मारलं. तिनं आत्महत्या केल्यानंतर तिचा सासरा आणि दीर अटकेच्या भीतीनं फरार झाले होते. वैष्णवीच्या आत्महत्येनं संपूर्ण महाराष्ट्राला धक्का बसला. वैष्णवी प्रकरणामुळे एकीकडे संपूर्ण महाराष्ट्र हळहळ व्यक्त करत असताना राजेंद्र हगवणे आणि त्यांचा मुलगा सुशील हगवणे हॉटेलमध्ये बसून मटण पार्टी करत होता. याचा सीसीटीव्ही व्हिडिओ समोर आला असून तो व्हायरल होतोय. एकीकडे वैष्णवीच्या मृत्यूवर संपूर्ण महाराष्ट्र हळहळ व्यक्त करत आहे, तर दुसरीकडे तिचा फरार झालेला सासरा आणि दीर हॉटेलमध्ये मटण पार्टी करत होते. राजेंद्र हगवणे आपल्या मित्रांसोबत मटणावर ताव मारत होता. याचे सीसीटीव्ही व्हिडिओ समोर आले. सतरा मे रोजी या आरोपींनी तळेगाव येथील एका हॉटेलमध्ये जेवण केले. तळेगाव दाभाडे येथील एक तांबडा पांढरा रस्सा हॉटेलमध्ये ते मटणावर ताव मारत असल्याची माहिती समोर आली आहे. Sanej care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.